मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन महाराष्ट्र बाजारभाव. महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. चार हजार, चार हजार शंभर, चार हजार तीनशे रुपये, काही ठिकाणी चार हजार चारशे रुपये सरासरी बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आजचा सोयाबीन बाजारभाव आपण बघूया. सर्वात आधी बघूया लातूर सोयाबीन मार्केट. आज सर्वात जास्त बाजारभाव लातूर सोयाबीन मार्केटमध्ये सदतीसशे ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळालेला आहे आणि आवक जी आलेली आहे अकरा हजार आठशे रुपये, अकरा हजार आठशे क्विंटल आवक लातूर शहरामध्ये आलेली आहे. सरासरी बाजारभाव आहे चार हजार शंभर ते चार हजार तीनशे रुपये. त्यानंतर जालना दोन हजार चारशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. बत्तीसशे ते चार हजार रुपये बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव अडतीसशे, एकोणचाळीसशे, एक्केचाळीसशेपर्यंत बाजारभाव जालना शहरामध्ये गेलेले आहे. जालना शहर सोयाबीन असेल, तूर असेल, या सर्व पिकांसाठी महत्त्वाचं शहर मानलं जातं. यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे अमरावती. अमरावतीमध्ये सदतीसशे क्विंटल आवक आली आहे. सदतीसशे ते चार हजार शंभर सरासरी बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव या ठिकाणी चार हजारपर्यंत किंवा चार हजार शंभरपर्यंत गेलेले आहे. आवक जी आहे सदतीसशे क्विंटल. महाराष्ट्रात पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे वाशिम मार्केट, दोन हजार चारशे क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे स्थिर आहे, सदतीसशे ते चार चार हजार शंभर. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आज सर्व ठिकाणी अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार शंभर, चार हजार दोनशे बाजारभाव आहे. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव बघूया. सिंदखेड राजा चार हजार, उमरेड चार हजार, उमरेड डाकी चार हजार, राजुरा अडतीसशे चाळीस, पुलगाव अडतीसशे चाळीस, सिंधी चार हजार, सिंधी सेलू चार हजार, सोनपेठ चार हजार नऊशे पन्नास, जाफराबाद चार हजार, पूर्णा तीन हजार नऊशे, नांदूर खंडेश्वर तीन हजार नऊशे, पिंपळगाव बसवंत तीन हजार नऊशे पन्नास, परतूर तीन हजार नऊशे, वरुड राजा तीन हजार नऊशे नव्वद, नांदगाव तीन हजार सातशे पन्नास, अंबेजोगाई चार हजार, किल्लेदारूर तीन हजार नऊशे, उमरगा तीन हजार आठशे, पूर्णा तीन हजार नऊशे, सिंदखेड राजा चार हजार, लातूर चार तीनशे, नि लासलगाव निफाड चार हजार बावीस, लातूर चार हजार पन्नास, जालना चार हजार पन्नास, अकोला चार हजार पन्नास, चिखली चार हजार एकशे पन्नास, बीड चार हजार एकशे एकशे पन्नास, वाशिम चार हजार पन्नास असे होते बाजारभाव. अहिल्यानगर तीन नऊशे, पुसद चार दोनशे, सिल्लोड तीन नऊशे, तुळजापूर तीन नऊशे पन्नास, मालेगाव चार हजार, राहता चार पंचवीस, धुळे तीन आठशे सत्तर, सोलापूर चार ऐंशी, अमरावती तीन नऊशे एकसष्ट, जळगाव अशा पद्धतीने सरासरी बाजारभाव जर बघितला तर लातूरमध्ये सर्वात जास्त बाजारभाव आहे, तर राहुरी वांबोरी या ठिकाणी सर्वात कमी पस्तीसशे रुपये बाजारभाव आहे. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव बघूया. अहमदनगर एकोणचाळीस, अकोला एकोणचाळीस, अमरावती अडतीस, अंबेजोगाई चाळीस, औराद शहाजी एकोणचाळीस, बीड एकोणचाळीस, चांदूर बाजार छत्तीस, चिखली अडतीस, चोपडा पस्तीस, गंगाखेड चाळीस, हिंगणघाट सदोतीस, जाफराबाद चाळीस, जालना चाळीस, जळगाव सदोतीस, जामखेड अडतीस, कमनोरी एकोणचाळीस, किल्लेधारूर एकोणचाळीस, लासलगाव एकोणचाळीस पॉईंट पंच्याऐंशी, लातूर एक्केचाळीस बेचाळीस असे होते महाराष्ट्रात आज सरासरी बाजारभाव. लातूर मुरुड एकोणचाळीस, मालेगाव एकोणचाळीस, मुखेड चाळीस, परतूर अडतीस पॉईंट पाच, सदोतीस पॉईंट पाच, पुलगाव राहता एकोणचाळीस, राजुरा अडतीस, सोलापूर एकचाळीस, उमरेड एकोणचाळीस. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी चाळीस एकोणचाळीस चाळीस एकोणचाळीस अशा पद्धतीचे बाजारभाव आहे. महाराष्ट्रात रामदेव कृषी मार्केट या प्रायव्हेट मार्केटमध्ये चार हजार एकशे चाळीस रुपये बाजारभाव आज पाहायला मिळतो. त्याचबरोबर महाराष्ट्रात लासलगाव चार हजार पन्नास सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला पाहायला मिळतो. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे असे व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. याचं कारण का बघा, आवक जर बघितली तर ठराविक ठिकाणीच आवक चांगली आहे, बाकी सर्व ठिकाणी आवकमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात चार हजार साडेचार हजार हे मार्केट लातूर असेल, त्याचबरोबर अंबेजोगाई असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, त्याचबरोबर तुमचं अमरावती असेल, त्याचबरोबर वर्धा असेल, या सर्व ठिकाणी पाहायला मिळेल. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला चांगले दिवस येणार आहे असं व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. हीच सोयाबीन तुमची पाच हजार साडेपाच हजार पर्यंत सुद्धा जाऊ शकते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा.